आपण पाहताय PARTH NEWS, आपल्या हक्काची बातमी.
तळोदा प्रतिनिधी. महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी आयुष्यभर झटलेले, “कामाचा माणूस” म्हणून ओळखले जाणारे माजी उपमुख्यमंत्री दिवंगत लोकनेते स्व. अजितदादा पवार यांची विकासगाथा तळोदावासीयांच्या स्मरणात सदैव राहावी, यासाठी शिवसेनेच्या वतीने तळोदा नगरपरिषदेत अधिकृत निवेदन सादर करण्यात आले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, स्व. अजितदादा पवार यांनी महाराष्ट्राला देशातील प्रथम क्रमांकाचे विकसित राज्य बनविण्याच्या ध्येयाने अखेरच्या श्वासापर्यंत कार्य केले. त्यांच्या दूरदृष्टीपूर्ण कार्याचा गौरव म्हणून तळोदा शहरातील पूर्णत्वास आलेल्या तसेच नव्या विकास योजनांअंतर्गत उभारण्यात येणाऱ्या मोठ्या सार्वजनिक वास्तूंना त्यांचे नाव देण्यात यावे, अशी मागणी करण्यात आली आहे. विशेषतः मुख्य बाजारपेठेतील भाजीपाला मार्केटला ‘लोकनेते स्व. अजितदादा पवार भाजीपाला मार्केट’ असे नामकरण करण्यात यावे, अशी ठाम मागणी शिवसेनेच्या निवेदनात करण्यात आली आहे. या निवेदनावर अनुपकुमार उदासी, शिवसेना तालुका अध्यक्ष तथा नगरसेवक, संदीप परदेशी, लोकसभा उपाध्यक्ष, हितेंद्र क्षत्रिय, नगरसेवक, सौ. प्रतीक्षा दुबे, नगरसेविका, सौ. अनिता परदेशी, नगरसेविका, मोनिका माळी, नगरसेविका न पा तळोदा, कपिल कर्णकार, नगरसेवक, शेख नदीम शे. युनुस, नगरसेवक यांच्यासह सूरज रमेश माळी, नितेश सोनार, विक्की पाडवी, विक्की मंसुरी, इम्रान शिकलीकर, कल्पेश माळी यांच्या सह्या आहेत. नगर परिषदेने या मागणीची तातडीने दखल घेऊन लवकरात लवकर निर्णय जाहीर करावा, अशी मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे. PARTH NEWS संपादक हर्षल चौधरी.